संजय राऊतने जे वक्तव्य केलं त्याच्या संदर्भात.
संजय राऊत हे महाराष्ट्रातले वाचाळवीर म्हणून अलीकडच्या काळात प्रकाश झोतात आलेले आहेत. अजितदादांवर बोलल्याशिवाय त्यांना आणि जितेंद्र आव्हाडांना करमू शकत नाही. आणि ज्या व्यक्तीने ठाकरे परिवाराचे दोन तुकडे केले, ज्या व्यक्तीने पवार परिवाराचे दोन तुकडे केले, अशा आगलाव्या व्यक्तीने अजितदादांवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. त्यांचं दुकान आता बसल्याच जमा असल्यामुळे ते अशी विधानं करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात. आणि मला असं वाटतं, राजकीय लोकांमध्ये सर्वात रिकामटेकडा माणूस जर सध्या कोणी असेल तर ते संजय राऊत आहेत, की जे सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा पत्रकार परिषदेमध्ये बेभान बोलत सुटतात आणि अजितदादावर बोलल्यावर त्यांना प्रसिद्धी भेटते. म्हणून अशा रिकामटेकड्या माणसाबद्दल मला तरी वाटतं की कामाच्या माणसांनी काही जास्त बोलण्यात आपला वेळ वाया घालू नये.